देशात 18व्या लोकसभेसाठी निवडणुकीची घोषणा झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दुपारी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची घोषणा केली. यानंतर Model Code of Conduct अर्थात आदर्श आचारसंहिताही लागू झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांना या आदर्श आचारसंहितेचं पालन करावंच लागतं. यातही राजकीय पक्ष आणि उमेदवारांना या नियमांचं आणि अटींचं काटेकोर पालन हे करावंच लागतं आणि यातील नियम आणि अटींचं उल्लंघन झाल्याचं सिद्ध झाल्यास निवडणूक आयोग आणि पोलीस यांच्याकडून कडक कारवाई केली जाते. त्यामुळेच या आदर्श आचारसंहितेची सर्वांनाच धास्ती लागलेली असते. पण ही आदर्श आचारसंहिता म्हणजे आहे तरी काय आणि याची धास्ती का घेतली जाते, पाहुयात सविस्तर. आदर्श आचारसंहिता म्हणजे काय याबद्दल अगदी थोडक्यात म्हणजेच एकाच ओळीत सांगायचं झालं तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांनी काय करावं आणि काय करू नये याबद्दल आखून दिलेली नियमावली. याच नियमावलीला आदर्श आचारसंहिता असं म्हटलं जातं. आता या आचारसंहितेचे नियम काय सांगतात तेही पाहूयात. निवडणूक जाहीर झाल्यानंतर मतदानाच्या दिवशी आणि निकाल लागेपर्यंत अशा 3 टप्प्यांमध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी होत असते. या तिन्ही टप्प्यांमध्ये राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांचा व्यवहार कसा असावा, निवडणुकांदरम्यान पक्षांच्या भूमिका कशा असाव्यात, मतदाना दिवशी मतदान केंद्रावर काय करता येतं आणि काय नाही अशा अनेक नियमांचा या आचारसंहितेत समावेश होतो. आचारसंहिता लागू झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाला कोणत्याही प्रकारच्या सरकारी घोषणा आणि नवीन योजना सुरू करता येत नाहीत. भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण असे कार्यक्रम सुद्धा घेता येत नाहीत. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा वापर हा निवडणूक प्रचारासाठी करता येऊ शकत नाही. कोणत्याही पक्षाला प्रचारसभा, रॅली, मिरवणूक किंवा अगदी कोपरा सभा सुद्धा घ्यायची असल्यास पोलिसांची पूर्व परवानगी घेणं गरजेचं असतं. विना परवानगी प्रचार करणं आचारसंहितेचं उल्लंघन मानलं जातं. कोणताही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारावर मतदारांना मतं देण्याचं आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशी कोणतीही कृती प्रचारादरम्यान करता येत नाही. कोणाच्याही घरावर, जमिनीवर, कोणाच्याही घराच्या परिसरात आणि भिंतींवर सुद्धा राजकीय पक्षाचे झेंडे, बॅनर आणि पत्रके असं काहीही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीच्या परवानगीचीही आवश्यकता असते. प्रचार काळात रात्री 10 पर्यंत प्रचार करण्यास आणि प्रचार सभा घेण्यास परवानगी असते. सोशल मीडियावरती फेक न्यूज, जाती धर्मांवर आधारित प्रचार, जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारा प्रचार हा करता येत नाही. मतदानापूर्वी 48 तास अगोदर प्रचार हा थांबवावा लागतो. मतदारांना पैसे वाटणं, धमकी देऊन घाबरवणं, आमिष दाखवणं असे प्रकार सुद्धा करण्यास मज्जाव असतो. मतदानाच्या दिवशी दारूची दुकानं बंद ठेवावी लागतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास सुद्धा मनाई असते. मतदान केंद्राजवळ कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी सुद्धा जमवता येत नाही.
मतदान केंद्रावर प्रचार साहित्य किंवा मतदारांना भुलवणारी कोणतीही गोष्ट असता कामा नये. मतदारांसाठी कोणत्याही प्रकारच्या खाण्यापिण्याची व्यवस्था तिथं नसावी. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं किंवा परत आणणं, त्यांच्या जाण्या येण्याची सोय करणं, वाहन मिळवून देणं यातलं काहीही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी आहे. आता या आचारसंहितेचं जर का उल्लंघन झालं तर नेमकी काय कारवाई होते तेही पहा. निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध किंवा गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते याशिवाय राजकीय पक्ष करताना आढळले तर ते आचारसंहितेचं उल्लंघन मानलं जातं आणि त्यानंतर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. यात उमेदवाराला एका दिवसाच्या प्रचारबंदीपासून ते निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा दाखल केला जातो आणि कारावासाच्या शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. मतदानानंतर न्यायालयातही आचारसंहिता भंगाचा गुन्हा जर का सिद्ध झाला तर ती निवडणूक रद्द ठरवली जाते. राजकीय कार्यक्रमांवर लक्ष ठेवायला निवडणूक आयोग निरीक्षक सुद्धा नियुक्त करतात. तर मंडळी, यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.